नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
अ, राहुरी नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे. अ, दोन अ, डिसेंबर रोजी मतदान होत आहे आणि प्रचाराला प्रचाराने जोर धरला आहे. तर प्रभाग क्रमांक चारचे अ, तालुका विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सौ उषाताई तनपुरे आणि पुरुष गटाकडून अ, प्रतीक तनपुरे हे आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपण अ, उषाताई अ, तनपुरे यांच्याशी चर्चा करूया. अ, वहिनी, आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक चार हा आपला बालेकिल्ला समजला जातो. या प्रभागामध्ये अ, काय काही कामं शिल्लक राहिलीत का?
अ, म्हणजे कामं कामं सगळी जवळजवळ झालेली आहेत, फक्त रस्ते सध्या रस्त्यांचाच फक्त प्रश्न राहिलेला आहे. बाकी पाण्याची पाईपलाईन झालेली आहे अ, सा आणि भुयारी गटार योजना पण त्या फेज टूमध्ये येणार आहे आमच्याकडे आणि ती झाल्यानंतर मग रस्त्याची कामं होणार आहेत. बाकी सगळे दिवाबत्ती, सांडपाणी आणि अ, पाणी हे सगळं व्यवस्थित चालू आहे.
अ, इतर काही असं आपल्या प्रभागामध्ये काम राहिलेलं आहे का की ते आपण अ, काही प्रस्तावित ठेवलेलं आहे किंवा करणार आहोत?
अ, चारमध्ये अ- गणपती घाटचं काम आता द- भिंतीची दुरुस्ती वगैरे ती झालेली आहे, पण त्याचं प्रवेशद्वाराचं काम राहिलेलं आहे. ते आम्ही थोडंसं आत्ता थांबवलं आहे. आमची बॉडी आली की मग त्याच्यात थोडीशी आम्हाला दुरुस्ती करायची होती म्हणून ते थांबवलं आहे. बॉडी आल्यावरती दुरुस्ती करून नवीन असं चा अ, गणपती घाटला चांगलं आम्ही प्रवेशद्वार बनवणार आहोत.
त्यांच्या काय समस्या आहे सध्याच्या?
आमच्या चारमध्ये तर समस्या काही रस्ता सोडून बाकी कोणत्याच समस्या नाही आहे.
अ, इतर काही अ, वहिनी, आपण बचत गटाच्या माध्यमातून जे अ, काम केलेलं आहे त्या आणि अ, सध्या अ, लाडकी बहीण योजना याबाबतही अ, काही अ, आपला मतदारांवर परिणाम होऊ शकतो का?
या निवडणुकीचा आणि लाडक्या बहिणीचा काही संबंध नाही आहे. मागची निवडणूक होती अ, तिच्यामध्ये होता समजा, पण ह्या हा फक्त स्थानिक स्वराज्य संस्था असल्यामुळे स्थानिक प्रश्नांवर ही निवडणूक चालणार आहे. स्थानिक प्रश्न जसे की रस्ते, पाणी, सांडपाण्याची अ, विल्हेवाट आणि दिवाबत्ती या मूलभूत गरजा ज्या आहेत नागरिकांच्या त्याच्यावर ही निवडणूक आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचा या निवडणुकीशी कोणताही संबंध नाही.
अ, मतदारांना तुम्ही अ, काय संदेश देणार आहात?
मतदारांना असा संदेश देईन की आतापर्यंत मतदारांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही आतापर्यंत अनेक कामं राहुरीमध्ये केलेली आहेत विकासाची. अ, कामं सांगायला लागले तर खूप मोठी लिस्ट आहे ती. अ, तुम्ही म्हणत असाल तर सांगते. खूप मोठी लिस्ट आहे. स्विमिंग पूल असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, प्रवेशद्वारे असतील तीन, राहू केतू सह शनिदेव मंदिर, तुळजाभवानी मंदिर, पवनपुत्र हनुमान असे तीन चांगले प्रवेशद्वारे बांधलेले आहेत. अनेक सेल्फी पॉईंट्स आणि चौक सुशोभीकरण केलेलं आहे.
भुयारी गटार योजना राबवलेली आहे, वाढीव पाणी पुरवठा योजना राबवलेली आहे. घंटागाडी प्रत्येक घरापर्यंत घंटागाडी आपली पोहोचते आठ घंटागाड्या गाड्यांच्या माध्यमातून आणि ओला आणि सुका कचरा गोळा करून तो सगळा कंपोस्ट डेपोला ने नेला जातो. अतिशय सुंदर असा कंपोस्ट डेपो आहे आपला आणि तिथं ओल्या कचऱ्यापासून अतिशय सुंदर असं दर्जेदार खताची निर्मिती होते.
निश्चित आपण यानंतर अ, आप बरेच विकास कामं केलेली आहे, आपल्याला वेळ लागणार आहे. यानंतर पुन्हा आपण कधीतरी मुलाखत घेऊया. आणि यानंतर अ, या प्रभागात प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार अ, प्रतीक रावसाहेब तनपुरे यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण अ, प्रथमच उमेदवारी करत आहात अ, या तालुका विकास आघाडीकडून, तर काय वाटतंय आपल्याला?
अ, मी प्रतीक तनपुरे, माझी ही पहिलीच निवडणूक आहे. सर्वप्रथम सांगायचं ठरलं तर माझ्यासोबत उषा काकी तनपुरे ह्या उमेदवार असल्यामुळं मला एक खूप चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्याच्यामुळं ही निवडणुकीमध्ये जेव्हा मी प्रचार करत होतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला मगाशी की अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये काय समस्या आहे, समस्येचं उत्तर म्हणजे उषा काकी तनपुरे. म्हणजे ज्या महिला महिला ज्यावेळेस अ, प्रचार करताना ज- जसं सांगायच्या की उषा काकींकडे आम्ही जर काही काम घेऊन गेलो की उषा काकी लगेच ते काम निश्चितच लगेच म्हणजे मार्ग निघायचा. आता मी काकी म्हणतोय कारण की त्या माझ्या काकी लागतात, बाकीच्या प्रभागामध्ये त्यांना सगळ्या उषा वहिनी म्हणून अं, संबोधित करतात असं.
अ, आपल्या समोर इतरही तीन उमेदवार आहे, तर काय वाटतं आपल्याला?
मला काल माझ्या जे आजी आहेत त्यांनी सांगितलं की जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत म्हणजे ते एकोणावीसशे पंच्याऐंशी सालापासून ते आमच्या अपक्ष म्हणून ते उभे राहतात. म्हणजे माझे आजोबा असतील, माझे वडील असतील आणि आता मी, म्हणजे हा संघर्ष त्यांचा आधीपासून आहे. मी विचार करत नाही अपक्ष उमेदवारांचा. मी आधीपासून ठरवलं होतं की मला लढायचं. मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचतोय, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून मी मला यावेळेस तुम्ही संधी द्या आणि पाच वर्षांनी मी ज्यावेळेस तुमच्याकडे मतं मागायला येईल तेव्हा माझ्या विकास कामांकडे बघून मला मतदान करा. मी असं प्रत्येक मतदाराला सांगतोय आणि माझा प्रचार करतोय.
तुम्ही पण तनपुरे आहात आणि समोरचे दोन्ही उमेदवार तनपुरे आहेत, मत मतदार डिवाइड होईल का?
उषा काकी तनपुरे माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळं मतं डिवायडेड होणार नाही. प्राजक्त दादा तनपुरे माझ्यासोबत आहेत, माननीय श्री अरुण साहेब तनपुरे माझ्यासोबत आहेत आणि विशेष करून ज्येष्ठ मार्गदर्शक अ, मान्य श्री प्रसादराव तनपुरे सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि माझे वडील चाचा तनपुरे माझ्यासोबत असल्यामुळं मतदान डिवायडेड होणार नाही.
निश्चितच अ, तनपुरे कुटुंब तुमच्या मागं आहे आणि त- जास्त संख्या आहे असं तुमचं म्हणणं आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.